नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे सॅटर्डे, सुट्टीचा दिवस आणि सकाळी सकाळी आम्ही कामाला लागलो. सकाळी उठल्यानंतर सगळं घर क्लीन केलं आणि आम्ही तिकडून आलो होतो सासरी, त्यावेळेस बॅगा खूप साऱ्या होत्या, तीन ते चार बॅगा होत्या आणि त्या बॅगा इकडं आमच्या हवा आले. तर त्या तीन चार बॅगा आतमध्ये खूप सारे कपडे होते, काही लग्नाचे कपडे होते, काही वापरायचे कपडे होते, ते सगळे आम्हाला सॉर्ट आउट करायचं होतं. तर ते आज सकाळ सकाळ उठून आम्ही काम केलं आणि आहोंना नेहमीप्रमाणे सवय आहे की सगळे कपडे धुतल्यानंतर ते स्वतःचे कपडे स्वतः प्रेस करतात. तर ते त्यांनी सकाळी काम तुम्हाला पुढे दिसेलच त्यांना क काय काय आम्ही कामं केली. ते पूर्ण घर क्लीन केलं छान स्वच्छ, ते इतकं छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. देवपूजा केली तर धूप लावल्यामुळे असं छान सुगंध सुटला आहे घरामध्ये. तर आता मला जेवायचं आहे आणि जेवण करायचं आहे, पण आज मी म्हटलं की रोजच भाजी चपाती करतोय, तर आज मी बनवणार आहे सँडविच, पिझ्झा आणि थोडंसं जमलंच तर मग फ्रेंच फ्राईज वगैरे करेल. तर सकाळ सकाळ चहा चपाती बनवली नाश्त्यासाठी, चपाती आणि चहाचा नाश्ता केला. त्याच्यानंतर आमच्या आहो लागले त्यांच्या कामाला. तर त्यांना एक छान सवय आहे, त्यांनी कपडे वगैरे सगळे वॉश केले आल्यानंतर की ते सगळे त्यांचे शर्ट्स स्वतःच प्रेस करून ठेवून देतात व्यवस्थित, म्हणजे ऐनवेळी घाई करावं लागत नाही, प्रेस करत बसावं लागत नाही, ते स्वतःचे स्वतःच ते त्यांचे प्रेस करतात आणि ही खूप चांगली गोष्ट आहे, स्वतःचे कामं स्वतःच करतात, मला जास्त त्रास देत नाही. त्यामुळे ते स्वतःचे स्वतः सगळे टी शर्ट शर्ट जे होते ते सगळे छान प्रेस करून ठेवत होते आणि जेणेकरून ऐनवेळी आणि कधी ऑफिसला जायचं असेल त्यावेळेस वेळ वेस्ट नको व्हायला म्हणून. तर ते पण चालूच होतं. साईड बाय साईड मी माझं काम करत होते. घरात जेवढे कपडे वगैरे होते जे आम्ही बॅग्स तिकडून आल्यानंतर होते ते रिकामे करून मला सगळे कपडे सॉर्ट आउट करायचे होते दोघांचे. तर ते मी इकडे सगळे च्या घड्या घालून सगळे वेगवेगळे करत होते, जेणेकरून आम्हाला व्यवस्थित ते सॉर्टिंग करता येईल आणि व्यवस्थित ठेवून देता येईल. तर तसंच मी ज्वेलरीचे बॉक्स असे सगळे छान, माझे खूप सारी ज्वेलरी आहे आणि ते ज्वेलरीचे बॉक्स मी एका मोठ्या बॅगेमध्ये भरून ठेवले होते, ते फक्त मी त्यांना ठेवायचं काम दिलं होतं. तर ते एकदम व्यवस्थित ठेवतात सगळी ज्वेलरी वगैरे. त्यानंतर सगळं घर क्लीन करून झालं आणि मग पुसून पण घेतलं घर सगळं आणि छान क्लीन झालं पूर्ण. सगळं आवरून झाल्यानंतर खूप बरं वाटलं, खूप छान वाटत होतं, कारण पूर्ण घर क्लीन झाल्यावर घरात एकदम छान वाटत होतं आम्हाला. तर सगळं घर क्लीन करून झालं. तर एक सँडविच प्लॅटरच असं म्हणा म्हणाल तुम्ही की बनवते मी आत्ता, एकदम फास्टमध्ये बनवणार आहे कारण खूप जास्ती भूक लागलेली, साडेबारा वाजलेले आहेत. घर आवरता आवरताच वेळ गेला. तर तुम्ही बघू शकता किती छान बेडरूम एकदम क्लीन झालेले आहेत आणि आमच्या आहोंचा नटापट्टा चाललेला आहे. <laughs> असं काही नाही, ते फक्त आरशात बघत होते. तर सगळं घर पूर्ण क्लीन झालेलं आहे छान. इकडे पण तुम्ही बघू शकता पूर्ण घर खूप छान आणि मस्त इकडे देवपूजा केलेली आहे मी. छान रांगोळीसुद्धा काढली आहे मी. देव माझ्याकडं मोजकेच आहेत, मी तिकडून येताना आणलेले, तर त्या जेवढे आहेत त्याच्याकडे त्या देवांची छान पूजा केली, छान मांडले त्याला मी आणि छान रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, पण लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा आणि ब्लॉग स्किप करू नका. ब्लॉग पूर्ण बघितल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. आणि जेवढे मागच्या तुम्ही वेडिंग ब्लॉगला, केरला ब्लॉगला प्रेम दिले तितकंच डेली ब्लॉगला द्या. तर चलो ब्लॉग सुरुवात करूया. तर मंडळी सो आता मी म्हटलंच होतं मागाशी जसं की मी के सँडविच बनवणार आहे. सँडविच आणि ब्रेड पिझ्झा बनवायचा होता, पण ब्रेड पिझ्झावर मला कॉर्न्स लागतात, वरती छान त्याचं कॉर्नचं स्टफिंग वरती केलं तर ते छान होईल. माझ्याकडे पनीर पण आहे, तर पनीर ब्रेड पिझ्झा पण बनवू शकते. पण आधी मी आता भूक खूप लागली आणि वेळ पण कमी आहे, तर मी आधी सँडविच आज बनवणार आहे. मग वेळ भेटला तर ब्रेड पण खूप सारे आणलेले आहेत त्यांनी, एवढं मोठं पॅकेट आणलेलं आहे, त्यामुळं चार वाजता वगैरे पण ब्रेड पिझ्झा वगैरे करून खाऊ शकतो. पण आता इन्स्टंट पटकन करायचं आहे म्हटलं तर मला सँडविचच बनवावं लागेल. तर माझ्याकडे खूप सारे सॉसेस आहे, तुम्ही तर रेसिपी पाहिलीच असेल. तर सगळे मिओनीज, त्याच्यानंतर शेजवान राईस, त्याच्यानंतर ग्रीन चटणी पण बनवते मी, पण ग्रीन चटणी आज काही बनवणार नाही आहे मी. आणि इथे तुम्ही बघू शकता काकडी टमॅटो कापलेला आहे. तर मला असं वाटते ग्रीन चटणी बनवते मी, ग्रीन चटणी आता बनवते, छान ग्रीन चटणी लावते, सॉस लावते, परत पिझ्झा सॉस आहे माझ्याकडे, शेजवान सॉस आहे, हे सगळं ह्याला लावणार. मग ह्याच्यावर सगळे कांदा टमॅटो वगैरे सगळं ठेवणार. चीज आणलेत, मी तुम्हाला दाखवते, चीज क्यूब आणलेले आहेत मी. तर हे असे चीज क्यूब आणलेले आहेत. तर काय होतं की दरवेळी खिसत बसावं लागतं, तर खिसण्यापेक्षा डायरेक्ट वरतून असं टाकायचं, जसं की आपण गार्निशिंग करतो त्याप्रमाणे. तर हे मी असं आणलेलं आहे, पिझ्झा ब्लेंडेड मोझरेला चीज आणलेला आहे. तर चला आता मी बनवून घेते. तर मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे इथे. तर आमच्या आहो इथे वाकून तुम्हाला आमच्या आहो इथं <laughs> तळायचं काम करत आहेत. तळा तळा तुम्ही डायरेक्ट. आणि मी इकडे सगळे सँडविच बनवायचं काम करते. माझं ऑलमोस्ट रेडी आहे, फक्त मला कांदा टमॅटो वगैरे ठेवायचे. मी म्हटलं तोपर्यंत वेळ वाया जाण्यापेक्षा तुम्ही तोपर्यंत फ्राईज वगैरे तळा. मी असं ते मकेन्स आणलेलं आहे, ते डायरेक्ट तुम्ही फ्राय करू शकता फ्रीजरमध्ये ठेवून, तर ते सोपं आहे आणि बाहेर खूप महाग भेटतं हे. तर त्यापेक्षा तुम्ही हे डायरेक्ट पॅकेट आणून डायरेक्ट नुसतं इन्स्टंट ते तेलात फक्त तळायचं आणि मग झालं. तसंच मी पटॅटो चीज शॉटचं पण तसंच पॅकेट आणलेलं आहे, डायरेक्ट तुम्ही ते तळू शकता. चला मी स्टफिंग करून घेते आधी. तळलेलं दाखवा त्यांना.
अजून होऊन द्यावं लागून जरा.
हे तुम्ही पाहू शकता, असे फ्राईज छान तळून रेडी होतात. बारीक गॅस ठेवलेला आहे. तुम्हाला ब्रेड पिझ्झामध्ये तर अशा प्रकारे आपलं इकडे सँडविच छान होत आहे, रेडी ऑलमोस्ट होतच आलेलं आहे. हे असं सँडविच आपलं रेडी आहे, चीजवालं व्हेज ग्रिल चीज सँडविच. मला ग्रिलच आवडतं. मला तसं फक्त डायरेक्ट आपण कांदा टोमॅटो टाकतो आणि तसंच डायरेक्ट कट करतात, जिथं काही काही शॉप्समध्ये डायरेक्ट तसंच देतात. मला तसं आवडत नाही. मला एकदम कुरकुरीत छान ग्रिल झालेलं सँडविच खूप जास्ती आवडतं. तर आता मी तुम्हाला पूर्ण प्लॅटर जेव्हा रेडी होईल तेव्हा आणि डायरेक्ट ब्रेड पिझ्झा ते सगळं एकत्र मांडूनच मी तुम्हाला दाखवते. तर आता आम्ही सगळं उरकून घेतो, कारण मग व्हिडिओ करत बसलं तर खूप वेळ लागेल. तर आधी आम्ही करून घेतो आणि मग तुम्ही नंतर बघा की कसं झालं ते. तर अशा प्रकारे आमच्या अहो खूप जास्ती वेट करत आहे खाण्यासाठी. हाऊस the जोश.
Very high sir.
<laughs> तर अशी आमची इथं प्लॅटर रेडी आहे मस्तपैकी. इकडं कॉर्न ब्रेड पिझ्झा बनवलेला आहे आणि हे तुम्हाला आता थोडंसं लाईटिंगमुळे वेगळा कलर दिसतोय, पण ॲक्च्युअलमध्ये ते पूर्ण येलो दिसतंय. तर लाईटिंगचा थोडा म्हणजे जसं लाईट येईल तसं ते कलर चेंज होत आहे. आणि इकडे हे जे पटॅटो चीज शॉट आहेत आणि हे व्हेज चीज ग्रिल सँडविच पूर्ण चीजनी भरलेलं ग्रिल केलेलं. आणि आता आम्ही खाऊन घेतो, खूप जास्ती भूक लागलेली आहे. आणि तुम्ही पाहिलंच आम्ही दोघांनी मिळून छान हे असं बनवलेलं आहे. आहोंनी हे आणि हे बनवलेलं आहे, मी हे दोन बनवल्या गोष्टी. तर चला आम्ही टेस्ट करतो, आम्ही खाऊन घेतो, तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. अजून ब्लॉग संपलेला नाही आहे. पीठ मळत आलेलं आहे माझं आणि मागाशी खूप अंधार होता, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला व्हिडिओ ब्लर दिसला असेल. मगाशी लाईटच लावली नाही मी, थोडा ब्लर दिसला असेल I know. तर आता लाईट लावली म्हणून आता तयारी करते. इथं आपला कुकर होत आलेला आहे. आणि तुम्हाला डेली ब्लॉग आवडत आहेत का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि कसं आता सॅटर्डे संडे, आता उद्याचा ब्लॉग तर खूप सुंदर असणार आहे, कारण आम्ही चाललो आहे कुठेतरी, माझे सगळे फ्रेंड्स भेटणार आहे. तर कोण फ्रेंड्स भेटणार आहे त्यासाठी तुम्हाला उद्याचा नेक्स्ट जो ब्लॉग आहे तो तुम्ही एक्सायटेड आहात का ते मला कमेंट करून सांगा, कारण after one point five years नंतर आम्ही भेटणार आहोत. आणि खूप खास फ्रेंड्स आहेत माझे, जे तुम्ही कधीच पाहिलेले नाही आहे, कधी तुम्ही भेटलात पण नाही, कधी तुम्हाला व्हिडिओज फोटोमध्ये पण दिसलेले नाही, असे माझे फ्रेंड्स येणार आहेत. तर ते कोणते फ्रेंड्स असणार आहेत त्यासाठी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग बघावा लागेल. आणि मी पण खूप एक्सायटेड आहे आणि तुम्ही पण एक्सायटेड राहा, नक्की कोण आहे आणि कुठे आम्ही जाणार आहे आणि काय काय दिवसभर करणार आहे नेक्स्ट ब्लॉग. आजचा तर दिवसभर ब्लॉग तुम्हाला घरात दिसणार आहे, कारण आज आम्ही घरातच होतो. जसं की सकाळपासून जसं की तुम्ही आज पाहिला दिवसभर आम्ही घरातच होतो आणि थोडं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, तुम्हाला थोडा आवाज येत असेल.
तर ठीक आहे, आणि थोड्या वेळाने जाऊच आम्ही खाली फेरफटका मारायला. आम्ही नेहमी जातो, तुम्ही पाहतात. तर स्वयंपाक करून घेतलेला परवडतं, कारण मग नंतर स्वयंपाक केलेला परवडतं, कारण मग नंतर खूप कंटाळा येऊन जातो. तर अशा प्रकारे माझं पीठ मळून झालेलं आहे आणि चहा पण झालेला आहे. मस्त चहा पितो, एन्जॉय करतो आम्ही आमचा चहा. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मग नंतर आमचं जेवण तयार झाल्यानंतर मी तुम्हाला प्लेट दाखवेलच, पण प्लीज सबस्क्राईब करा कारण आणि शेअर करा. शेअर केल्याने खूप लोकांपर्यंत पोहोचेल, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा. तर इथं मी छान आता तुम्ही पाहू शकता की इथं मी पनीरचं स्टफिंग तयार केलेलं आहे आणि मी ह्याच्यात भरलेलं आहे. आता मी छान पराठे लाटून घेते. पाहू शकता किती छान फुगलेला आहे. तर हे उगाचच नाटक करतायत, उलट चालत चाललेत. लाईट इकडून येत होते म्हणून मी म्हटलं आपण असं जाऊया चालत, म्हणजे मला घेता येईल. आता असं चालत आले तर मागची लाईट फोकस करत होते. यांनी पाहिलं नाही खाली यायच्या अगोदर पाऊस पडतोय किती. आणि पावसाच ह्या बघा तुम्ही पाहू शकता पाऊस चालू आहे.
छान वाटतंय असं थोडं थोडं पावसात फिरताना.
आणि थोडंसं बिल्डिंगमुळं नाही काही जिथून चालतोय आम्ही तिथं पाऊस पडत नाही. तर हे मला पावसात चालायला घेऊन आलेले आहेत. आणि मग अशी पाऊस नसल्यावर मजा येते खूप जास्ती, पाऊस असल्यावर पण मजा येते. आणि काल तर खूप मजा आली होती. कालचा तर मी काल डेली ब्लॉग काही घेतला नाही, पण काल आम्हाला एवढी मजा आली होती दोघांना, कारण आमचं लहानपण आठवलं आम्हाला. आम्ही लहानपणी खेळायचो ते आठवलं. खूप चिल्लर पार्टी काल खाली होती आणि मस्त खेळत होते. डब्बा डब्बा एक्सप्रेस खेळत होते. तर त्यांची ना एवढी छान चिटिंग चालली होती दोघांची, बहीण भावांची वगैरे, आणि खूप मजा येत होती त्यांची काय म्हणतात खेळ बघायला. तर सारखी चिटिंग करायचे, डब्बा एक्सप्रेस करायचे आणि लपून बसायचे. मग छोटा पोरगा विचारायचा की बाबा जे काय नाव असेल ते म्हणायचे डबा एक्सप्रेस, आणि मग ती मुलगी म्हणायची मी कुठे लपली ते सांग आधी. आणि ते चुकीचं ठरलं की मग ती आणि ती दुसरीकडे जाऊन लपायची आणि नाही का अशी अशी चिटिंग करायची. मग त्या बिचारा छोट्या मुलाला सारखं सारखं राज्य घ्यावं लागायचं. त्याला किती वेळा, पाच ते सहा वेळा त्याला राज्य घ्यावं लागलं. तर आम्ही खूप हसत होतो. आम्ही काही त्यांच्यामध्ये डिस्टर्ब केला नाही. नंतर त्यांची भांडणं पण झाली होती आणि मी तिथंच बसलेले होते, त्यामुळं छोट्या मुलांना थोडंसं आवरलं नाही तर त्यांची मारामारीच झाली असती. पण खूप मजा येत होती कालचा गेम पाहायला. पण आज नेमका पाऊस येतोय आणि आज मी म्हटलं नाही का खाली येऊन त्यांचे खेळ वगैरे छान शूट करेल, तुम्हाला ब्लॉगमध्ये त्यांचे खेळ बघायला भेटतील, किती छान खेळतात ते छोटी पोरं. आणि आपलं पण मग बालपण आठवतं. मी तर खूप खेळायचे, मी क्रिकेट खेळायचे, डबा एक्सप्रेस खेळायचे. त्याच्यानंतर असे खूप सारे खेळ असायचे. आम्ही ना मी जिथं राहायचे ना तर तिथं आमची पूर्ण मुलींची गँग असायची, प्लस मुला मुलं पण भरपूर असायची. त्यामुळं आम्ही दहा बारा जण तरी कमीत कमी असायचो. त्यामुळे खूप मजा करायचो, खेळायचो खूप जास्त. तर खूप मजा यायची आम्हाला. पण आता <laughs> लग्न झाल्यानंतर पण आमचे आहो पण खेळतात, आहे की नाही हो? आपण वावीला गेल्यानंतर आम्ही खेळतो. वावीला गेल्यानंतर आम्ही क्रिकेट खेळतो. तुम्ही पाहिलंच असेल, माझे माझे भाऊ वगैरे आले की आम्ही खेळतो. तर आज असं वाटत होतं बहीण भावांना बोलवायला पाहिजे होतं, पण बरं झालं नाही बोलवलं, कारण पाऊस पडतोय, बिचाऱ्यांना खेळायलाच नसतं भेटतं. त्यांच्या नादाने आम्हाला पण खेळायला भेटतं, मग आम्ही पण खेळतो. काही खेळायला काही वेळ वय नसतं असं म्हणतात, आणि आम्ही एवढे पण काही म्हातारे झाले नाही आहे की नाही हो? तर आम्हाला खेळायला खूप आवडतं, पण आम्हाला असं वाटतं की आम्ही दोघंच नाही, अजून भरपूर जण खेळायला वगैरे असावं. कारण आम्ही त्या मुलांचे खेळ पाहत होतो तेव्हा आम्ही आम्हाला पण असं वाटत होतं की आम्ही त्यांच्यासोबत खेळावं. पण मग आम्ही काही खेळलो नाही, कारण खूप छोटे बच्चू लोक होते आणि म्हटलं त्यांची पण नवीनच ओळख होती. किती दिवसानंतर ते सगळेजण खाली आले, ते सोसायटी नवीन आहे, मग भरपूर जण आता हळूहळू राहायला येतात, मग ओळखी होत आहेत वगैरे छान. आणि त्याच्यात एक गणेश उत्सव पण होणार आहे, त्यामुळे खूप मजा येणार आहे. आणि छान असं खाली फिरतो. आणि मी स्वयंपाक सगळं करून ठेवलेला आहे. स्वयंपाक म्हणजे मी पराठा करणार आहे, पनीर पराठा, भात, वरण सगळं करून ठेवलं आहे. फक्त आता घरी वरती गेल्यानंतर घरी गरमागरम पराठा करायचा आहे. तर आता आम्ही चालतो, एन्जॉय करतो. आमच्या हवा ऑलरेडी चालता येतच आहे. बिचारे खूप बोर झाले. आज सॅटर्डे होता, त्यांना सुट्टी होती. आणि ह्यांचं उगाचच ॲक्शन करतात बॉलिंग टाकायची, अंग मोकळं होतं.
हम्म. अंग मोकळं होतं.
थोडा पाऊस कमी आहे, म्हणजे एकदम रिमझिम चालू आहे, त्यामुळे काही वाटत नाही. पण थोडं खाली आले की फ्रेश वाटतं आहे ना.
हम्म.
कालचा मागे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही रात्रीचं फिरायला गेलो त्यावेळी लाईट नव्हती तिकडे. असं थोडं सांधा, त्यामुळे थोडं ब्लर दिसत होतं. थोडं लाईट्स कमी झाले की थोडं ब्लर दिसतं, थोडं ॲडजस्ट करून घ्या. पण आज खूप मजा केली. आज मस्त मूवी बघितला दोघांनी आणि छान. फायनली त्यांना आज सॅटर्डेचं काही काम नसल्यामुळं आज त्यांनी मला टाईम दिला, त्यामुळं जरा बरं वाटलं. नाहीतर तसं तर आम्ही दोघंही जॉबला होतो त्यावेळेस, आम्ही दोघंही बिझीच असायचो, त्यामुळं आम्हाला काही कळायचं नाही. पण मलाही कामं असतात एडिटिंगचे, त्याच्यामुळं माझाही वेळ जातो आणि मलाही बाकीची कामं असतात भरपूर. आणि माझी कामं तर इतकी पेंडिंग आहेत की दिवस पुरत नाही काम करायला. <laughs> पण आराम पण तितकाच महत्त्वाचा आहे. ते म्हणतात काम राहिलं तरी चालेल, आराम महत्त्वाचा आहे, आराम करतो. चला वरती जातो आता पाच दहा मिनिटांनी, तर दहा पंधरा मिनटं फिरतो आणि मग वरती जातो. आणि मग जेवण बनवते गरमागरम पराठे आणि मग खातो आम्ही. तर अशा प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जेवण कसं वाटलं, आजचा ओव्हरऑल आमचा दिवस कसा गेला ते तुम्ही पाहिलंच या ब्लॉगमध्ये. तर ओव्हरऑल दिवस आम्ही कसा स्पेंड केला, पूर्ण ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Stay tune for the next vlog. उद्याचा ब्लॉग खूप एक्साइट एक्साइटिंग असणार आहे, खूप छान असणार आहे. त्यामुळे पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशन ऑन होईल आणि आपल्या इंस्टाग्रामच्या चॅनलला फॉलो करा, तिथं पटकन सगळ्यात अगोदर लिंक येते, त्यामुळे तुम्हाला अ, शोधायची पण गरज लागणार नाही. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगपर्यंत ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.